आणि आजपासून आम्ही पुढील तीन दिवस अ, शासकीय सभा, अ, शासकीय कोणतीही कामे करणार नाही.
वर्धा जिल्ह्यात महसूल तलाठी कर्मचाऱ्यांचं विविध मागण्यांसाठी असहकार आंदोलन. तीन दिवस प्रशासनाशी असहकार, काळ्या फिती लावून अधिकाऱ्यांना निवेदन सादर. वर्धा जिल्ह्यात ॲग्रीस्टॅक प्रकल्पात शेतकऱ्यांच्या होणाऱ्या अत्यल्प नोंदणीसाठी तलाठ्यांना जबाबदार ठरत कारणे दाखवा नोटीस देण्यात आल्या आहे. तसेच विविध कारणाने दोन तलाठी आणि एका मंडळ अधिकाऱ्याला निलंबित करण्यात आले आहे. याच्या निषेधार्थ विदर्भ पटवारी संघ शाखा वर्धा जिल्ह्याच्या वतीने वर्धा तलाठ्यांकडून असहकार आंदोलन करण्यात आले आहे. काळ्या फिती लावून शासनात तलाठ्यावर वाढत असलेल्या दबावाचा निषेध करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्ह्यातील सर्व तलाठी एकत्र आले असून महसूल प्रशासनातील तलाठी असहकार पुकारत आंदोलनात सहभागी झाले आहे. यावेळी आंदोलन करून निलंबन मागे घेण्यासह विविध मागण्या करण्यात आल्या. असहकार आंदोलन पुकाराने पुढे काम बंद करून रजा आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
प्रामुख्याने आंदोलनाचे तीन टप्पे आहे. आज अ, आजपासून खऱ्या अर्थाने आंदोलन चालू झालं असेल. आज आम्ही सुरुवातीला सकाळी काळ्या फिती लावून आज जिल्हा प्रशासनाला निवेदन दिले आणि आजपासून आम्ही पुढील तीन दिवस अ, शासकीय सभा, अ, शासकीय कोणतीही कामे करणार नाही. दिनांक तीन दिवसाच्या नंतर गुरुवारला आम्ही आमच्या डी एस सी माननीय तहसीलदार महोदय यांच्याकडे जमा करून सामूहिक रजा आंदोलन चालू करू आणि पुढील शुक्रवारपासनं आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमच्या ज्या मागण्या आहे, प्रामुख्याने शासन निर्णयाला डावलून जिल्हा प्रशासन जे ॲग्रीस्टॅक योजनेचं काम दामटवण्याचा प्रयत्न करत आहे, आमच्यावर दमदाटी करत आहे, त्याचा निषेध किंवा ते काम शासन निर्णयाप्रमाणे व्हावे यासाठी आणि आमचे जे तीन तलाठी बंधू, तलाठी व मंडळ अधिकारी जे अन्यायकारक पद्धतीने निलंबन करण्यात आले, ते निलंबन मागे घेपर्यंत आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासोबत धरणे आंदोलन करू.